माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे यांना मातृशोक झाला. शनिवारी कामठी येथील निवासस्थानी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुलेखा कुंभारे यांची सांत्वना भेट घेतली. राज्याच्या माजी मंत्री आणि ओगावा सोसायटीच्या अध्यक्षा सुलेखा कुंभारे यांच्या आई नलिनी कुंभारे यांचं दोन डिसेंबर रोजी निधन झालं. दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी सुलेखा कुंभारे यांच्या निवासस्थानी सांत्वना भेट घेतली. यावेळी गडकरींनी दिवंगत नलिनी कुंभारे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. दरम्यान जुन्या आठवणींना उजाळा देत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुलेखा कुंभारे यांना सांत्वना दिली.
खरं म्हटलं की आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी माझ्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिलेली आहे. माझे मातोश्री नलिनीताई कुंभारे यांचं दुःखद निधन दोन डिसेंबरला झालं असताना त्यांना या ठिकाणी पोचता आलं नाही आणि म्हणून आज त्यांनी या ठिकाणी माझ्या आईला आज आदरांजली वाहत असताना त्यांच्या अनेक आठवणीसुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितल्या. कारण मागे दोन तिन्ही कार्यक्रमामध्ये माझ्या आईची त्यांची भेट झालेली होती आणि अनेक विषयावर त्यांच्यासोबत चर्चा झाली होती. त्यामुळे त्यांनी आज या ठिकाणी सदिच्छा भेट देऊन सर्व जुन्या आठवणीला उजाळा दिला आणि आईला श्रद्धांजली देत असताना धम्मामध्ये त्या किती परिपक्व होत्या आणि त्यामुळे निश्चितच त्यांना निर्वाणस्थ प्राप्त झालं असेल असा विश्वास व्यक्त करीत त्यांनी आमच्या सर्व कुटुंबियांना सांत्वन.